Audio Jungle.
धाराशिव तालुक्यातील पिंपरी शिवारात जनावरांच्या डोक्यांचा आणि हाडांचा मोठा साठा, परिसरात पसरली दुर्गंधी, पोलीस घटनास्थळी दाखल. धाराशिव शहरापासून थोड्या अंतरावर असलेल्या पिंपरी या गावात हजारोंच्या संख्येने जनावरांची डोकी, पाय व इतर हाडांची साठवणूक करण्यात आली आहे. ही हाडे गोवंशाची असल्याची माहिती असून धाराशिव ग्रामीणचे पोलीस निरीक्षक घटनास्थळी दाखल झाले असून पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली आहे. मात्र महसूल व पशुसंवर्धन विभागाकडून अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही, असा आरोप नागरिकांनी केला आहे. शहरात गोवंशाची कत्तल झाल्यानंतर त्याचे डोके, पाय व इतर हाडे या ठिकाणी आणून वाळवली जात असून त्यामुळे या भागात दुर्गंधी पसरली असून नागरिकांचे जगणे मुश्किल झाले आहे. गोवंश बंदी केली तरी कत्तल होत असल्याचे अनेक कारवायातून समोर आले आहे. पिंपरी येथे अवैध कारखाना उद्ध्वस्त करीत यापूर्वी कारवाई करण्यात आली होती, मात्र पुन्हा तिथे तोच प्रकार सुरू आहे. नागरिकांनी याबाबत अनेक तक्रारी, निवेदन देऊनही याकडे दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप नागरिकांनी केला. या ठिकाणी असलेली हाडे व इतर अवशेष कुठून आले हे पाहून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.